शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये कांदा रोप लागवडीला कशा पद्धतीने आणायचंय, तर कांदा रोप लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. शक्यतो नवीन असाल, आजच व्हिडिओ पाहत असाल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण कांदा लागवड, कांदा रोपापासून तर कांदा लागवडपर्यंत संपूर्ण माहिती आपण आपल्या शेतीमध्ये बसूनच शेतकऱ्यांना विथ प्रॅक्टिकलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा रोप पावसाळी करा, उन्हाळी करा, शक्यतो कांदा रोप टाकते वेळी आपल्याला बियाण्याची निवड तितकीच महत्त्वाची ठरते. दर्जेदार, ब्रँडेड, नामांकित कंपन्या ज्या असतील, ज्यांचा आधी काही एक्सपिरियन्स असेल किंवा अनुभव असेल आपल्या शेजाऱ्याला, पाजाऱ्याला किंवा दुकानदारांना, त्यांच्याकडनं पॅकिंगमधलं बियाणं घ्यायला अजिबात विसरायचं नाही. आणि आपल्याला कांदा रोप टाकायच्या आधी जे काही बियाणं घेतोय, तर हे बियाणं टाकायचं कसं, तर डोंगर उतारी ढाळी जमीन, याला बेडचा वापर करायचा आहे, स्प्रिंकलर किंवा रेन पाईप याचा वापर करायचा आहे. बियाणं आणल्यानंतर आपल्याला याला बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचे आहे. जैविक करा, रासायनिक करा, मग तुम्ही झेलोरा घ्या, एव्हरगोल्ड एक्सटेंड घ्या, याची देखील बीज प्रक्रिया करू शकता. आणि जैविकमध्ये तुमच्या जवळील जी जैविक मिळत असेल तर हे घेऊ घेऊ शकता आणि याची बीज प्रक्रिया करू शकता. आता यानंतर कांदा रोप आपल्याला बियाणं टाकायचंय, तर बियाणं टाकते वेळी खत व्यवस्थापन साध्यातलं साधं सिंगल सुपर फॉस्फेट जरी तुम्ही टाकत असाल आधी आणि नंतर न कांदा बियाणं टाकत असाल, जबरदस्त उगवण क्षमता होणार आहे. विशेष म्हणजे एक आपल्याला एकरसाठी एक एकर कांदा लावायचा तर याला बियाणं घ्यायचंय तरी किती, तर मिनिमम अडीच ते तीन किलो. पण सध्याच्या वातावरणामध्ये वातावरण बदलत असतं, ऊन, वारा, पाऊस, ढगाळ वातावरण, बुरशी, मर रोग यांसाठी आपल्याला मिनिमम चार किलो बियाणं घेऊन ठेवणं गरजेचं आहे. हे लक्षात घ्या. मग उन्हाळी करा किंवा पावसाळी करा. आता शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत झालं. कांदा रोप उतरून आल्यानंतर तर आपल्याला बॅक टू बॅक पाणी भरणं गरजेचं आहे. म्हणजे कसं, दिवसाआड पाणी भरायचंय किंवा आपण कांदा बियाणं टाकल्यानंतर लगेच पाणी भरा, लगेच दुसऱ्या दिवशी पाणी भरा का, आणि नंतर ना आपल्याला चार चार दिवसाच्या अंतराने पाणी भरायचंय. पण शंभर टक्के आपल्या कांदा रोपाचा उतार झाल्यानंतर आपल्याला वरून बुरशीनाशक आहे तर याची फवारणी करायची आहे, जे साफ पावडर असेल, पाण्यातून तुम्हाला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस असेल, ज्या जैविक बुरशा राहतील तर ह्या खालून सोडून देणं गरजेचं आहे. मुळ्या चांगल्या चालल्या पाहिजे. जैविक बुरशा उपलब्ध नाही झाल्या, ह्युमिक ॲसिड घ्या, हे पाण्यातून सोडा, कमी प्रमाणात घ्या पण सोडा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांदा रोप तुमचं बरोबर दहा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान त्यावेळेस एक नॉर्मल हात फक्त साफ पावडरचा आपल्याला काढायचा आहे, जेणेकरून काय होईल की बुरशी नाहीशी होईल. कारण पावसाळा असतो किंवा उन्हाळ्यात मध्ये असतं तर एकंदरीत योग्य वाढ आपल्या रोपाची दिसून येत नाही. नॉर्मल प्रमाणात आपल्याला साफ पावडरची फवारणी करायची. आता मात्र खरंच महत्त्वाचा जो खेळ येतो तर तो म्हणजे तण नियंत्रण, तणनाशक फवारणी. कांदा रोप टाकल्यानंतर अठरा ते एकवीस आणि फार फार तर पंचवीस, आपण शेतकरी आहोत, एक दोन दिवस मागं पुढे होते, या टायमाला आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची. तणनाशक फवारणी करते वेळी आपल्या कांदा रोपामधील तण दोन ते तीन पानांवर असणं गरजेचं आहे. ही तणनाशक फवारणी कशा प्रकारे करायची, तर आधी पाणी भरायचे, दुसऱ्या दिवशी सकाळी टर्गा सुपर आणि गोल, टर्गाचं प्रमाण दहा मिली, गोलचं प्रमाण आठ मिली याप्रमाणे घेऊन ही आपल्याला तणनाशक फवारणी कांदा रोपाला करायची. त्याच्यानंतर तुम्हाला काय जाणवेल की कांदा रोप आडवं तिडवं पडलेलं आहे बा, मग कसं करायचं, तर मग काय करायचं आपल्याला की यामध्ये आपल्याला झिंक घ्यायला अजिबात विसरायचं नाही, किंवा तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वरून ह्युमिक ऍसिडची जरी फवारणी करत असाल तरी भारी काम होणार आहे. कारण नॉर्मल प्रमाणात पिवळेपणा, खाली मुळ्या देखील डॅमेज झालेल्या दिसून येतात, तर ह्युमिक ऍसिडची फवारणी करा किंवा पाण्यातून ह्युमिक ऍसिड सोडा. आता मात्र कांदा रोप आपलं आता जबरदस्त डेव्हलप झालं पाहिजे, तर याच्यासाठी खत व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तणनाशक फवारणी झाल्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापन करायचे, एखादी नॉर्मल फवारणी करा किंवा तुम्ही पाण्यातून ह्युमिक ऍसिड सोडा. आता खत व्यवस्थापन करते वेळी भरपूर शेतकरी म्हणतात की आम्हाला जास्त नत्र असणारं खत नको अजिबात, तर तुम्ही वीस वीस झिरो तेरा हे खत घेऊ शकता. यामध्ये तेरा टक्के सल्फर आहे आणि एन पी के वीस वीस म्हणजे नत्र वीस टक्के आणि फॉस्फरस वीस टक्के, पोटॅश शून्य टक्के यामध्ये आहे. हे खत आपण यामध्ये टाकू शकता आणि पाणी भरू शकता. आता मात्र शेतकरी मित्रांनो, कांदा रोप बसणे, मर होणे, पिवळं पडणे ह्या समस्या जास्त प्रमाणात दिसतात आपल्याला. याच्यासाठी आपल्याला रिडोमिल गोल्ड याची फवारणी करायची, जे वरूनही काम करेल आणि खालीलही काम करेल. पण कांदा रोपाचं तुम्हाला जबरदस्त वाढ दिसून येत नाही, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी दिसून येत नाही, तर तुम्ही काय करू शकता, फॉस्फरस युक्त जी खतं असतील ही लिक्विडमध्ये आपल्याला मिळतात, ही आपण घेऊन येऊ शकतो आणि याची फवारणी करा. आता ही फॉस्फरस युक्त खतं कोणती असतील, प्रोफाईट असेल, ईशा ॲग्रोचं आहे, हे घ्यायचे. यामध्ये एखादं कीटकनाशक घ्यायचं आहे आणि एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे, अँट्राकॉल असेल, याची आपल्याला फवारणी करायची, जेणेकरून बुरशीनाश होईल. फॉस्फरसमुळे काय होणार आहे की तुमचं जे काय कांदा रोप आहे तर हे पिवळं पडणार नाहीये, फुटवा निघणार आहे आणि काडी बनण्यास जास्त प्रमाणे तुमच्या कांदा रोपाची मदत होणार आहे. एकंदरीतच काय शेतकरी मित्रांनो, कांदा रोपाचं भरघोस उत्पादन आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये लागवडीला अशा पद्धतीने करावं लागतं. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आता शेवटच्या टप्प्यामध्ये बुवा आठ दिवसांनी लागवड करायची, पण काडी आम्हाला जोमदार दिसत नाही, कांदा रोप लागवडीलाच आलेलं आम्हाला दिसून येत नाही, मग काय करणार आहे? तर बरोबर आठ दिवस आधी चोवीस चोवीस झिरो, मग तुम्ही चार किलोचं रोप टाका, दहा किलोचं रोप टाका. याच्यासाठी आपल्याला पंधरा किलो चोवीस चोवीस झिरो एक खत आणायचे, हे पातळ स्वरूपात टाकायचे आणि लगेच पाणी सोडायचे. नंबर एक रिझल्ट आलेला तुम्हाला या खतामुळं दिसून येणार आहे, जसं माझा कांदा रोप दिसतंय तसं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो फक्त पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये लसलशीत, टवटवीत, हिरवेगार, दांडमांड पोगर, फुटवा, काळोखी, ग्रीनरी शायनिंग असणार जबरदस्त कांदा रोप तयार करायचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कांदा रोप कराय तयार करायचे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अशाच नवनवीन माहितीसाठी milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्या तिकडे पाहू शकताय माझी कांदा लागवड झालेली आहे आणि हे देखील कांदा रोप मला लागवायचं आहे. त्यामुळे विथ प्रॅक्टिकल माहिती मी माझ्या स्वतःच्या शेतात बसून का सांगतोय, तर हा अनुभव आणि हे कांदा रोप हेच माझा अनुभव आहे आणि हेच मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.